गाईज अस्वल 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 गाईज अस्वल बघा कशी आहे ही बघ.
रातचे 3 वाजेपर्यंत सगळी जागली ना, आता तू झोपले, आता उठली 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 पण ना तिकडं
हा हा होय ना अस्वली
वास घेते भोजाचा. ए दीदी दीदी
उठो बाई, मेहमान आहे, पाहुणे आल्यान.
उठ, एवढं लांबशी पाहून आलं तुला बघायला.
गाईज वाघ आले वाघ आले, सगळी हांडी भांडी फोडली जातील. यो बघ कसा कसा काम बाबू तो बघ.
त्यांनी एक्सरसाइज करायला लावले, व्यायाम करतो तो, तिथल्या तिथे उड्या मारतो बरोबर.
हा बरोबर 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 वाघ्याला खूप हा आला बोल कुठून आणलं हिरो आले वाघ आले वाघ बारकी सगळी आधी भांडी पोरीला का तुझी बाबा रे माग ना बाबा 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 ताई ना ते त्या डोलं बघा.
अभ्यास आहे त्याचा, अभ्यास. ते बघायला लागले आपली का.
हे वाघ्या वाघ्या कुठे माझ्या लेका बघ हे वाघ तू भंगार. नमस्कार मंडळी, कसे सर्व मजेत का? तर स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. धावपळीचा ब्लॉग पटापट सकाळी सकाळी Darjeelingमध्ये आम्ही आहेत आता आणि निघालोय आम्ही फिरण्यासाठी दार्जिलिंग. सकाळी पटापट आता 4 वाजेपर्यंत फिरायचं आज आपल्याला. पूर्ण Darjeelingच्या 8-10 पॉईंट फिरायला भेटतील आज. आणि यो सकाळचा नजारा बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिटा, फक्त जस्ट चेक करा यो मागचा माझा व्ह्यू. हा हा सो बाकी पुढे तर बघायला मिळेल आजच्या ब्लॉगमध्ये फुल जबरदस्त असे नजारे बघायला मिळतील. आणि बुटाची नारी सकाळच सुटलेली आहे. चला चला काय तर निघालोय Darjeelingचे साईट सीन बघायला आम्ही सगळी जण. इकडे चेंडका चेंडक पार याला हातपाय जोराची वारी एक शिटाटी, पण त्यांनी काम आमची विनंती काय तुझ्या बेडी लागल ना काय ना मारकी हा हातपाय जोडलं पण त्याने काय घेतलं ते संकेत भावाच्या मामाला बिचाऱ्याने त्याचा मनावर मोठा भाचासाठी उतरला बिचारा तो, पण भाच्याला त्यांनी करणार नाही जराशी पण.
4 वाजता घरा आले.
4 वाजता तो युद्ध लढायला गेलता. अरे स्वतः बी ना झोपत ना दुसऱ्याला झोपून नाही देत, जुगार खेळत बसता तिच्या भेना कोणी सांगले आवरा रातभर.
दुसऱ्याला बी झोपून दे.
चला आता बघू कसा काय आहे, तुम्हाला पण दाखवतो. हे तो वाघ्या गेला की वाघ्या वाघ्याला व्हिडिओ घ्यायचा, वाघ्याची बायको बोलले बाबा बाबा त्यांना व्हिडिओ घ्या, वाघ्याची पहिले खातिरदारी घेतो.
गेला गेला पुढे.
चला गाईज, तर आता आम्ही पोहोचलोय टायगर पॉइंटला. यो इकडचा टायगर पॉइंट आहे आणि तो आपल्या इकडचा आहे. इकडे घरात बी वाघ नाही आहेत, पण इथं आम्ही चाललोय आता सूर्यदेव बघायला उगवताना. आता बघू दिसतो का आपल्याला कसा काही सीन शॉट आहे इकडे. आणि पहाड किंग, क्वीन, किंग नाही, क्वीन रे बडव्या, काही बी सांगू नका नुसत्या.
तू बोलतो तू कधी.
पहाडांची राणी म्हणून ओळखली जाणारी ही डोंगर आहे. दार्जिलिंगला हा नाव दिला जातो, लोकेशनला बी पडतं मस्तपैकी. आता चाललोय. हे कर्माचं बघा किती हाल चाललेत बिचाऱ्याचे. कपडे बघा याचे, कर्मानेच भोगलाय त्यांनी, सगळा होल पाडलाय कपड्यांना. पण काय नाही, आताची स्टाईलच बोलते सध्या तरी. चला आपण चालूया. डोंगर चढायला दमा कसा भरले. कापूर घे, कापूर घे, याला कांदा लावा रे. ए दमा भरला त्याला. पाटील सावकाश आहे दादा. चला बाकी पुढे दाखवतोच. गाईज, कसा वाटला लोकेशन? एकदम जबरदस्त असा सीन मस्त पैकी. आणखीन खूप सारे असे नजारे बघत आहेत, पण ती एक चहावाली ही बालीच्या मागत लागली की बाबा तू आमचा जावई बन ना, चहा पी एकदाशी. कावांचं त्याला चहा प्यायला सांगतात ती, पण बाली काय पित नाही. त्याला सांगितलं, तिला सांगितलं फुकाट ते जावई आपला इथला, तर फुकाट नाही देती. काय चिंदी पण आहे. साबजी बोलतो तिला, बोललो, जावई बोल. बोल बाली, काय बोलतो मग?
काय नाही शेट, नको त्यांचं जावी नको, मला नाही व्हायचं जावी त्यांचा.
हा का, तू फोटो काढ त्याला. गाईज, इथं आता मी पण थोडेसे क्लिक करतो. गाईज, तर आता आम्ही इथून निघतोय. आता बस झाला बरं. आपल्याला काय सूर्य काय येताना बघायला भेटला नाही, लेट झालो. पण आता आणखीन आपल्याला असेच खूप सारे सुंदर सुंदर समथिंग 8 ते 9 पॉईंट आहेत आणखीन, ते फिरायचे आहेत आपल्याला. दार्जिलिंग आणखीन गँगटॉक सुद्धा आहे. खूप साऱ्या मजा आणि राईड्स आहेत इकडे, ज्या मजा येणार आहे थोडे दिवस आणखीन. जसे जसे दिवस जाशील तसे तशी मजा येत जाईल. आणि आता आम्ही उतरणीवर पडतो, असं वाटतं की गावातले आमच्या बकल्यातली उतरणी. आणि चला.
एकवीरेला बी एवढे चढलो.
हो, एकविरेची पण चरण अशीच आहे.
नाही नाही, एवढी नाही.
एवढी नाही मोठी, पण आईची आठवण आली. चला, एकविरा माते की बाबा बाबा, बालीबाई बालीबाई, पडलो पडलो.
जय.
गाईस, तर आता दुसरा पॉइंट बघायला आलोय आणि दुसरा पॉइंट आमचा बालिदा सांगेल आता. तर कुठं आलं सांग जरा लोकांना.
आपण आलो आता बुद्धिस्ट टेम्पलला.
हा, एकदम भव्य अशी मूर्ती आहे इथे.
भव्य अशी मूर्ती आहे मोठी.
एक नंबर मोठी आहे. तुम्हाला दाखवतो आता, बघायला खूप आवडेल तुम्हाला. ही बघा शाल, मस्त आहे, मस्त. आम्ही आल्यावर बघतो, सध्या नको ताई आम्हाला. ए, ते कपडे छान आहेत. हे बघा एंट्री आहे. चला आता जाऊ आतमध्ये आणि मग सिनेमॅटिक मध्ये बघाच कसा काय आहे. मस्त पैकी आजचा ब्लॉग धुरला उडून टाकू बोल, नुसतं व्ह्यूच व्ह्यू भेंडी. विश माग चांगली, बायको भेटून दे बरं. हो ना, मजाक ना बाई, लय मोठी विश मागली वाटतं. चला
फिश पुरी आहे बघ.
गाईस, हा बघता ना तुम्ही, इथे आपण हात ठेवायचा आणि विश मागायची आपल्या मनात असेल. चला, म्हणजे जे हवं आहे ते ते नक्की मिळतो. आता मागला मी तर खास करून बालिकासाठी मागलाय, त्याचा बाबा लग्न होऊन दे एकदाशी, म्हणजे आम्ही हल्दीला नाचायला मोकले.
असा बोलशील ना, मानांचा माणूस होशील.
त्या त्या बी आहे. चला गाईस, अशा प्रकारचा हा मंदिर मस्तपैकी. ओके मी thank you. चला गाईज, आजच्या दिवसात दिसते बाबा दर्शनावर दर्शन, दर्शन म्हणजे गार्डनचं दर्शन, सगळं दर्शन, काय बी दर्शन घ्यायचं दर्शन बाबा. पैसे भरल्यान तसं फिरायचं, एन्जॉय करायची, एन्जॉय. आता गार्डन आहे त्यांचं, एक पार्क आहे मोठा, यो पार्क बघू. त्यानंतर म्युझियम मध्ये जाऊ, तिथं गाणी बिनी बोलू, ऑर्केस्ट्राचा बघू, नवीन उद्घाटन होतो का आमच्या एकविरा टीमचा, तर होला तर चांगलाच होईल, आणखीन एक शो आमचा होऊ शकतो. हरीश मिश्रा आपला गायक होऊ शकतो कधी पण, आवाज खूप छान आहे. गाईज, हा प्लेस सुद्धा खूप जास्तच मनाला भावणारा होता, सुंदर होता. या मामाचं बघा काय चाललंय, जॉगिंग करते इथं, इथे काय जॉगिंग करायला आले लोक का? एक नंबर मस्त वाटला, एक एक चिल होता. पण एकच टी शर्ट किती आता फोटो काढायचे. तसं आपल्या इन्स्टाला चेक करू शकता, खूप जास्त प्रीमियम अशा पोस्ट.
हो ना, इथे एक फोटो काढू का मी?
आणखी किती काढतेस तू यार एकच कपड्यावरती. चला चला दादा, धन्यवाद, thank you so much. Guys, तर आता आम्ही चाललो आता झूला. इथं बघू किती प्राणी आहेत.
गॉगलची कमी आहे का पोराला?
सगळी गारवा चालल्या, सगळी गारवा वाघ बघायला चालल्या.
आई सोड्या, इथं 11-11 जण घुसल्या गाडी.
काय गारवा. चला.
तो सांगतो मैं लेके.
गाईज अस्वल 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 गाईज अस्वल बघा कशी आहे ही बघ.
रातचे 3 वाजेपर्यंत सगळी जागली ना, आता तू झोपले, आता उठली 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 पण नाही तिकडं.
हा हा ना अस्वली.
वास घेते भोजाचा.
<laughs> ए माय बाय, आवाज दे तिला जरा.
ए दीदी दीदी
<laughs> उठो बाई, मेहमान आहे, पाहुणे आल्यान.
उठ, एवढं लांबशी पाहून आलं तुला बघायला.
चला आता आणखीन खूप सारे इथे प्राणी भेटतील, जसं की भावेश ढोणे आपला मित्र खास बारावी गावचा.
बरं टायगर पॉइंटला का दुसरा नाही तो.
भाऊ आम्ही जबरदस्त काम केले, 3 जणही केले.
तुम्ही लेट आले लेट.
यो प्राणी संग्रहालय बघायला जो आलाय ना आम्ही इथं आता, यो झू, यात आम्ही स्वतः वाघ्या घेऊन आलोय. वाघ्या बाबा, यो बघ वाघ्या, वाघ्या आवाज दे त्यांना बी जरा.
ते घाबरलं पण किती मी आलो तर
वाघ असणार शेवटीला, तू घाबरते तुला तरी दे आवाज दे एक, दे आवाज दे. या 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 या.
असं करायला लागेल.
चला बरं, जास्ती टाइम वेस्ट नाही करायचा, पटापट पटापट बघा ना. नुसतं टाइमपास कशाला करायचा. नाही मामा, मामा तू आलास, बाकी मामानी भाची कुर्बान दिली त्या गाडीतल्या.
हा मग
हा, मामा बी रात्री चॉंग होता पण वन साइड हिरो
मामा बघ मामा.
कर आता काय. हा. आला बोल, कुठून आणलं हिरो आले, वाघ आले, वाघ बारकी सगळी आधी वांडी पोरीला का तुझी बाबा हे मागे न लावलंय बॅक.
ते बघ बघायला लागले आपली का. या या शौर्य या.
चले चला चला पुढे. आधे लेपड लेपड म्हणजे चित्ता. ए बाबा बघ तुला भेटायला बाली आले. गाईज वाघ आले, वाघ आले, सगळी अंडी भांडी फोडली जातील. यो बघ कसा कसा काम बाबू. वाघ्या वाघ्या बघ, बाबन बाबन खेळता ते.
दोघांची हे चालले
यो बच्चा तो बाप आहे.
नाही रे,
हो ना भाई, 100%. ओ माय, हा गाभण आहे, हो गाभण हो
काय
हा तिचा पिल्ला यो भाई.
चुका ये बच्चा है. हा गाभणीचा पिल्ला आहे.
घाबर नाही,
गरुडाचं पाणी कसना बघतो बा.
त्यांनी एक्सरसाइज करायला लावले, व्यायाम करतो तो, त्या तिथल्या तिथे उड्या मारतो बरोबर.
हा बरोबर बरोबर बरोबर. वाघ्याला खूप हा
अभ्यास आहे त्याचा, अभ्यास.
ही वाघाच्या पेक्षा चल्लक जा.
हा धर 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 आहे.
आप सगळ्या इथला जंगलाचाच बाप या सिंह नाही आहे पण योच आता सध्या बाप आहे यांचा. यो बघ ना राऊंड अप घेरा देतो सध्या तो, सध्या इथं तैनात आहे, फुल तैनात आहे तो. बा कसा बाबा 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 तैनात आहे. त्या डोलं बघा. हे वाघ्या वाघ्या कुठे माझ्या लेका, बघ यो वाघ, तू भंगारच त्याच्या सामने. आज पैसा वसूल झाला काय फिरण्याचा इथं.
नको नको खालून ना, इथून जीव मजा ना. काय तर आता आलं चायपत्तीच्या बागेमध्ये, चहापत्ती बघायला. इथं आता चहापत्तीचा विषय, इथं चहा पण पिऊ शकतो आपण, टेस्ट करू शकतो, पण नाव द्या बघू आता कसा काय सीन. मस्तपैकी आपला एकविरायचा एक गाणी लावलेला, जबरदस्त नाचलो. तिकडून निघालो, मोसम बी एक नंबर झाले बाबा, जसा धुका मागच्या वाहत आहे. सुंदर अशी चायपत्तीची बाग आता बघू चला. इथली चहा टेस्ट करा. बोजा मोमोज बाबा लय तिखट आहे. लय चहा. चहा पण सुंदर आहे आणि चहा विकणारे पण सुंदर आहेत. बनतो का जावं इथला?
बनणार.
आता चहा पिऊ. जावं बनतो का भाऊ इथला? तुम्ही स्टेपनी फिरवता गाडी?
ए, कोणता घरचा तिकीट आहे रे?
मासेट मम मास टिटवाडे गावची अनबन शान मास आमचा. नाराज झाले आमच्यावर. चला काही आणखीन 2 पॉईंट बाकी आहेत. आता ती पॉईंट बघून निघालोय मस्तपैकी. आणि गाडी चेंज झाली आपली आता. आता सध्या मेंबर बघा आपल्यात कसं आहे बाबा, एक एक डॉन आहे डॉन. तो भोजा बघ, डॉन भोजा.
आपला ड्रायव्हर पण दाखव, एक नंबर डॉन आहे बघ.
एकदम डेंजर आहे बाबा, बायकोला घेऊनच फिरतं बरोबर. कसा काम ती लास्ट असून दे, मी पण लास्ट इकडे बसाला.
आमचं बाली आहे.
बाली तिकडे, बालीला
तुम्ही असाच बायकोला घेऊन आला असता.
नाही ना, बालीला चहावाले दाखवते ना मी, एकच नंबर बोलतोय, पण नाही जमली त्याला. चिकना बघ किती दिसतो मी. आईला.
इफेक्ट कसं दिला अजून?
इफेक्ट काहीच नाही, नॉर्मल साधा कॅमेरा. आयला ए तू का बघता रा वाकून चाल तिकडे बघ. बारे गाई स्टॉपला भाई 100 रुपये संपवले भाई. वरतून बघा नजारा. ये चिंदी सगळे खालते आहेत भंगार लोक, ही सगळी भंगार लोक खाली थांबल्यात. ए वाघ्या, ए वाघ्या, ये वाघ्या, ए माझ्या लेका ये ना बहिणा, वाघ्याने बी घेतली ती. ये लेका. गाईस फील आहे, फोटो काढतोय ना. गाईस तर आलोय रूमवर. बघा रूम मध्ये पसारा एकदम बेकार, एकदम घाणेरडा रूम झालेला आहे आमचा. आता जरा फ्रेश होतो थोडाफार, तोंड बिन धावून झोपताव आणि बाकी पुढे कंटिन्यू करूया. आजचा दिवस एकदम जाम जबरदस्त गेला, मस्त मजा आली. तुम्हालाही नजारा बघून मजा आली असेल, यायचा असेल प्लॅन होत असेल तर या, मस्तपैकी फुल एन्जॉय करा. फक्त टाइम बघून या कधी काय चालू असतं. सर्व इन्फॉर्मेशन यूट्यूबला आहेच, दुसऱ्या चॅनलला पण कोणा बिनाच्या सर्च करा फक्त सिक्कीम गँगटॉक दार्जिलिंग, मस्त जबरदस्त फिरा. चला मग आता आराम करतो. सो गाईज चला संध्याकाळ झालेली आहे आणि मस्तपैकी आता जरा जेवायला बघू काय आहे. आणि आपल्या भावाचा एक बर्थडे पण आहे, त्याला विश सुद्धा करूया. आज तुम्हाला एक माझ्या भावाची ओळख पटवून देणार आहे चांगली. चला बॉय इन the year, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मंडळी, जो दिनेश दादा बघता ना तुम्ही, जो 12व्या गावात आई एकविरेचं मंदिर आहे, त्याच्याच आईच्या स्वप्नात आली तेव्हा तो एकवीरा आईचा मंदिर साकारला आहे आणि आज त्याची खरी ओळख मी पटवून देतो माझ्या ब्लॉगमध्ये. एवढे दिवस तुम्ही पण जाता रील्स बील्स बनवायला, पण कोणाला माहिती नसेल जास्त जणांना की आपला दादाचा मंदिर येतो. आणि आज बर्थडे भावाला आमचे विश करा फुल. आणि आज फुल धुमसून ठेवले इकडे.
धन्यवाद, धन्यवाद.
बस.
काय धुमसून दिलं, धुमसून चालू आहे का? ये.
बस आता. नाही तिथे परफेक्ट कार्यक्रम गाईस. या जेवायला या. इकडे जेवायला बसले सर्वजण आणि शेट ऑन साईड गुल्ल्या झाले. इकडे शेट आपले बिमार पडल्यात. शेटला काय थंडी सहन नाही झाली, शेट तापात फंफावल्यात. लपरा नका, लपरा नका, काय जेवून घेऊन या. आणि बाकी आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, पटापट सबस्क्राईब करून टाका. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.